राम राम शेतकरी बांधवांनो, तसेच मराठा समाज, तसंच अ- अठरा बगड जातीचा रामराम. सगळ्याला रामराम करून मी तुम्हाला दोन गोष्टी बोलतो. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये आंतरसराटी गाव म्हणून कधी माहीत नव्हतं, हे गाव माहीत झालं. आपल्याला गाव माहीत झालं. गाव माहीत झाल्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना खूप माय मावल्यानं आंदोलन उभं केलं. आंदोलन उभं केल्याच्यानंतर तिथं शासनानं गोळीबार दिला. गोळीबार केल्याच्यानंतर माय मावल्यानं खरंच खरोखर गोळीबारमध्ये म्हातारी असो, नैतरणी असो, मुली असो किंवा मुलगा असो, त्याला सोसर, मात्र म्हाताऱ्या माईला, म्हाताऱ्या बाबाला काही सोसत नाही. गोळीबार केलेले, गोळ्या झालेले, खरंच मराठीच्या लेकरासाठी खूप अन्याय केला त्यानं आपल्या मराठी समाजावर. मात्र तितका मार खाऊन मार खाऊन केलं त्यानं आंदोलन केलं. केल्याच्यानंतर गोळीबार केला, मारमार झाली, त्याच्या सहा महिने चुली पेटल्या नाहीत. मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं खमूस राहिले. पुऱ्या महाराष्ट्रातला लाखोनं पब्लिक आली. कोण्या शेतकऱ्याचा दोन का चार एकर ऊस होता म्हणतात, त्या चार एकरा ऊसामध्ये शेतकरी बागायतदार काहीच म्हणू शकला नाही, त्याचा वावरात धांडासुद्धा उभा राहिला नाही. खरोखर मराठ्याच्या लेकरासाठी काय कौतुक केलं, तितकं कौतुक झालं. आता एकच आहे, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये त्यानं शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगितली की बाबा मी शपथ घेतो की मी मराठी समाजाला न्याय देणारच, आरक्षण भेटणारच. ठीक आहे, भेटलं. एक वर्ष राहिले. एका वर्षाच्या नंतर जरांगे पाटलानं अठरा पगड जातीचा मावळा घेऊन मुंबईला दिशा निघाली. आंदोलन खरोखर निघालं. तिथं मोठ्या मोठ्या नेत्यानं हॉटेल बंद केले, खाणं बंद केलं, पिणं बंद केलं, तरी तरी मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आजूबाजूचे गाव फिरले. त्यानं अन्नधान्य पुरी केलं. पाण्याचे बॉक्स मुस्लिम समाजाचे बांधवांनो सगळ्यांनाच पाणी पुरवलं, सगळं पाणी पुरवलं. आणि म्हणून मला एक म्हणायचं आहे, मुख्यमंत्री साहेबाला कीव आली म्हणून राधाकृष्ण विखे पाटील पाठवले आणि खरंच राधाकृष्ण पाटील खरोखरच तुकाराम महाराज होऊन आले. तुकाराम महाराजासारखी बुद्धी दिली. त्यानं किती समजून सांगितलं, लई पद्धतशीर सांगितलं, तुम्हाला भेटतंय, तुम्ही असं करा, भेटतंय असं तसं. म्हणून विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, मी काय तेवढा बनलेला नाही, तेवढा काय नाही, मी आपला शेळ्या चार शेळ्या घेऊन सांभाळतो, हे आपला गोरा आहे. म्हणून मी तुम्हाला समजून सांगायचं जरासं थोडं, मला काय तेवढं कळत नाही. मग शरद आपला अजितदादा पवार, खरोखरच अजितदादा पवार त्यानं सुद्धा आपल्याला सहकार्य केलं. ठीक आहे, चांगली गोष्ट झाली. एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब पांडुरंगाला चरणी खरंच पांडुरंग जसे तुकाराम महाराजाच्या फडामध्ये जसे शिवाजी महाराज होते, जिकडं पाहिलं तिकडे शिवाजी महाराज, जसं जसं हे सांगितलं मनोज जरांगे पाटील जिथं पाहिलं तिथं सभेमध्ये मनोज जरांगे पाटीलच लागले दिसायला. म्हणून पांडुरंगानं बुद्धी दिली फडणवीस साहेबाला, अरे तसं नाही, आपल्याला मराठी समाजाला ज्याचं होतं त्याला देवावंच लागतंय, म्हणून ते दिलं फडणवीस साहेबांना. त्याचं आयुष्य वाढो आणि पुढचे पाच वर्ष मुख्यमंत्री हो, पुढचे पाच वर्ष मुख्यमंत्री हो. मनोज दादा जरांगे पाटील, तुम्ही मनोज जरांगे पाटलांना पुन्हा त्यानं समजून सांगितलं की बाबा आपल्याला आरक्षण भेटलं, आपले आपले कामाला लागा. की आम्हाला जातीचं प्रमाणपत्र भेटलं तर मी म्हणलं बाबा मला आता काय करायचं आहे, मग वय झालं आहे पंचावन्न पंचावन्न साठ वर्ष झालं आहे, तुम्ही हे मला काही करत नाही. नाही म्हणले दादा हे काढावंच लागतंय, तुमचं काढलं तर आमचं निघतंय. मी म्हणलं बा ठीक आहे काढा. म्हणून ज्ञानदेव पांडुरंग पडोळे, राहणार नावकी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी मिळालं हे. आणि दोन गोष्टी बोलायचं रुकतो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.